स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दत्त गुरु तू दयाळू, अक्कलकोटचा राजा तू भक्तांचा कृपाळू. भस्म लावून कपाळी नाम तुझे रे घेता, दुःख सारे पळून जाते सुख जीवनात येता. दुःख सारे पळून जाते सुख जीवनात येता. तू ब्रह्मांड नायक आहे सर्वांचा कनवाळू, अक्कलकोटचा राजा तू भक्तांचा कृपाळू. डोळे मिटून पाहतो मी तुझ रूप हे साजीर, करुणेचा सागर तू भक्तासाठी आधार. करुणेचा सागर तू भक्तासाठी आधार. तू ब्रह्मांड नायक आहे सर्वांचा कनवाळू, अक्कलकोटचा राजा तू भक्तांचा कृपाळू. दत्तगुरूचा अवतार तू ज्ञानाचा प्रकाश, अज्ञानाचा तू अंधार तू करतोच नाश. अज्ञानाच्या अंधाराचा तू करतोच नाश. तू ब्रह्मांड नायक आहे सर्वांचा कनवाळू, अक्कलकोटचा राजा तू भक्तांचा कृपाळू. आई वडिलांपेक्षा तू मायेचा आधार, हात धरून चालवतो नेतो भवसागर पार. हात धरून चालवतो नेतो भवसागर पार. तू ब्रह्मांड नायक आहे सर्वांचा कनवाळू, अक्कलकोटचा राजा तू भक्तांचा कृपाळू. अक्कलकोट नगरीत तू नित्य वास करी, दीनदलित गरिबांना स्वामी तूच तारी. दीनदलित गरिबांना स्वामी तूच तारी. तू ब्रह्मांड नायक आई सर्वांचा कनवाळू, अक्कलकोटचा राजा तू भक्तांचा कृपाळू. नामस्मरण तुझे करता मन माझ शांत होई, स्वामी कृपेने आयुष्य सोन्यासारखे होई. स्वामी कृपेने आयुष्य सोन्यासारखे होई. तुझ्या चरणी माता ठेवितो, माझी आई तू मायाळू. तुझ्या चरणी माता ठेवितो, माझी आई तू मायाळू. अक्कलकोटचा राजा तू, भक्तांचा कृपाळू. जय जय स्वामी समर्थ दत्तगुरु तू दयाळू. अक्कलकोटचा राजा तू, भक्तांचा कृपाळू. अक्कलकोटचा राजा तू, भक्तांचा कृपाळू.